मित्रांनो राम राम. एखाद्या तपासाचा बट्ट्याबोळ कसा होतो आपल्याला माहिती आहे मित्रांनो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोळकर यांची हत्याचं कसं झालं आपण बघितलं असेल. कुलबुर्गी, परत अजून एक मोठ्या साहित्यिकाची हत्या झालेली. त्या सगळ्यात ताजं उदाहरण म्हणजे सुशांत सिंग राजपूत आत्महत्या की हत्या, दिशा सलियन प्रकरण, ह्या सगळ्याचं तपासाला ट्रायल मीडिया केली की मीडियामध्ये त्याची जास्त उहापोह झाला किंवा लोकांनी जास्त राजकारण केलं, राजकीय लोकांनी जास्त हस्तक्षेप केला तर काय होतं त्याचं डोळ्यापुढं उदाहरण आहे मित्रांनो. आणि असंच काही होऊ घातलं काय देशमुख हत्याकांडाचं, बीडच्या जे काही सध्या प्रचंड प्रमाणात मीडियामध्ये गाजतंय है की नाही, असं वाटतंय मित्रांनो. जास्त मीडिया ट्रायल झालं किंवा जास्त राजकीय लोक त्यात हस्तक्षेप करायला लागला, त्यांना पाहिजे तसं जर काही आलं नाही तर त्याच्यावर लगेच तपास यंत्रणावर आरोप करणं किंवा एखाद्याला जामीन मिळाला तर तो परत त्या आकाचा हे होणार. आणि मित्रांनो, काल परवा दिवशी मोठा स्फोट झाला की जे काही त्या देशमुख हत्याकांडाचा समर्थन करणारे त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून जे काही सातत्याने प्रयत्न करत होते आष्टीचे आमदार धस साहेब यांनी आकाच्या आकाची भेट घेतली. बरोबर आहे की नाही? आता सध्या आका शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजतोय, त्यामुळं आकाच्या आकाची भेट घेतल्यानंतर चर्चा होणार, संशय निर्माण होणार आणि त्याला उत्तर देता देता ह्या आमदार महाशयांना तोंडाला फेस येणार. या संदर्भात आपण चर्चा करू मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी ती बातमी आली, आता ती बरेच होती की बावनकुळे साहेबांनी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनीच ते सांगितलं की धस आणि मुंडे यांची भेट झालेली जवळजवळ 4.5 घंटे आणि त्याच्यावरून गहजब माजला मीडियामध्ये की ज्या मुंडेंच्या विरुद्ध धस साहेब सातत्याने मीडियामध्ये येऊन आरोप प्रत्यारोप करतात, काय ते वाल्मिक कराड यांचा तो आका आहे वगैरे वगैरे, वाल्मिक कराडला मोठा करण्याची सगळी शक्ती, सगळं काय क्रेडिट असेल ते मुंडे साहेबांचं आहे असं ते सातत्याने सांगतात. आणि त्या देशमुख सरपंच देशमुखांची हत्या झाली, त्याच्यामध्ये जे काही पवनचक्कीचं वाद आहे किंवा वाळूचा वाद आहे, काय काय जे असेल ती तस्करी म्हणा किंवा काय, याच्यातून ती देवाणघेवाणीतून हत्या झाली असं म्हणतात. आता तपास यंत्रणा ते तपास करणार आहे, परंतु कसं आहे मित्रांनो, आपल्याकडं राजकारण इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की त्या राजकारणापायी जी काही तपास यंत्रणा आहे किंवा काही एखादी घटना आहे त्याचा बट्ट्याबोळ होऊन जातो. इतका मीडिया ट्रायल झाला ह्या घटनेचा, फार म्हणजे प्रत्येकाने त्याच्यात हात धुवून घेण्याचा प्रयत्न केला. अंजनी दमानिया असेल, आपले जरांगे साहेब असेल किंवा अनेक प्रकारचे छोटे मोठे लोक असतील की देशमुख साहेबांवर काय, देशमुख जे सरपंच आहे त्यांच्यावर कसा अन्याय झाला, त्यांचे कुटुंब कसं आता हवालदिल झालेलं आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे मागणी असते. परंतु मित्रांनो, सातत्याने मीडियामध्ये येऊन किंवा मीडियापुढे आपली कैफियत मांडून किंवा प्रसारमाध्यमामध्ये येऊन न्याय मिळणार आहे का? तपास यंत्रणांना सहकार्य केलं पाहिजे किंवा जी काही तपास यंत्रणा तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे थोडीच तपास करणार आहे. त्यांचे काही जे असतात नियम कानून कायदे त्याप्रमाणे तपास करणार आहे. आणि त्यात एका मोठ्या राजकीय नेत्याचा संबंध तुम्ही जोडत असाल तर त्याला थोडीशी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होणार आहे मित्रांनो. आणि धस साहेबांनी ज्या प्रकारे सातत्याने मुंडे साहेबांवर, वाल्मिकरांवर, आकाचा आका किंवा कसे पार अभिनेत्रींचं नाव काय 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 संबंध जोडले गेले आणि त्या सगळ्याचा उहापोह प्रसारमाध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ घातलेला आहे. आणि त्यात हे धस साहेब मुंडेंना भेटलं म्हटल्यावर प्रचंड चर्चा होणार, प्रचंडवर टीका होणार, हे सगळं आलं चौघाने. जरांगे पाटलांनी तर डायरेक्ट म्हणे पाठीत खंजीर खुपसला किंवा मराठ्यांना धोका देण्याचा प्रयत्न केला तर तुमची काही गै नाही वगैरे वगैरे, त्यांची भाषा आपल्याला माहिती आहे, त्याप्रमाणे लगेच त्यांनी तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. आता धस साहेबांनी जी काही प्रतिक्रिया दिली की त्यांचं मुंडे साहेबांचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यांना भेटायला मी गेलो होतो, जे काही असेल ते, परंतु जे राजकारण जाणतात किंवा राजकारणावर थोडासा अभ्यास आहे किंवा ह्या राजकीय नेत्यांचे संबंधामध्ये जवळचे असतात, ह्या लोकांना माहिती आहे की कशा प्रकारे राजकारण केलं जातं, एखादा विषय कसा डायव्हर्ट केला जातो, हे सगळ्या गोष्टी आहेत. कारण मुंडे साहेबांना जर मंत्रिमंडळातूनच काढायचं असेल तर इतक्या दिवसातच काढलं असतं, परंतु त्यांच्यावर काही कारवाई होईल असं तरी सध्या तरी वाटत नाही. कारण अजित पवार दादांनी सुद्धा त्यांच्या कोर कमिटीमध्ये त्यांना घेतलेलं आहे. म्हणजे जरी पालकमंत्री त्यांना केलेलं नसलं तरी मंत्री साहेबांचा दबदबा किंवा तोरा असतोच, हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. म्हणून मुंडे साहेबांना कितीही साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला, किती आरोप प्रत्यारोप करण्यात आला, पण त्यांच्यावर ढिम्म काही फरक पडलेला नाही. आणि त्यात आता धस साहेब सुद्धा मॅनेज झाले काय अशी शंका प्रसार माध्यमांद्वारे प्रसारित केली जाते आणि धस साहेबांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु एकदा शंका म्हणताना शंकाची पाल चुकचुकली की ती शंका ते काय हे होत नाही. आणि अशा प्रकारे जर ते गाठीभेटी घेत असेल किंवा ज्या व्यक्तींबद्दल सातत्याने आपण प्रसार माध्यमांमध्ये त्यांच्या विरुद्ध आकंतांडव करत असेल, आरोप प्रत्यारोप करत असेल आणि अचानक त्याच व्यक्तीची जर भेट घेतली तर संशयाला जागा होते मित्रांनो. आणि बघा, आता इथून पुढे त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा याच्यामध्ये सुद्धा थोडीशी तफावत जाणवलं आपल्याला. आणि त्यामुळं जे काही देशमुख हत्याकांडाच्या म्हणजे त्यांच्या बाजूने बोलणारे लोक आहेत त्यांचा त्या हत्येचा तपास व्हावा, जे आरोपी आहे त्यांना योग्य सजा मिळावी, जे काही कायद्याने ठरवून दिलेली असे आहे ती, आणि त्यासाठी जे काही प्रयत्न करायला हवे होते ते आता होईल की नाही फक्त आता थोड्याच दिवसात. आणि कसं आहे मित्रांनो, पब्लिक मेमरी शॉर्ट मेमरी नाही का नाही, थोड्याच दिवसात हे प्रकरणसुद्धा सुशांत सिंग राजपूत किंवा अंधश्रद्धा निर्मूलनचे नरेंद्र दाभोलकर यांच्यासारखीच ती बंद फाईल पडली जाईल का असं वाटतं मित्रांनो. कारण जिथं जिथं हे राजकीय लोक हस्तक्षेप करतात किंवा ज्या ठिकाणी राजकारण जास्त मोठ्या प्रमाणात केलं जातं, कालांतराने त्याचा बट त्या सगळ्या तपास यंत्रणा काय होतं, तपासाचं काय होतं आपण बघतो मित्रांनो. अनेक मोठमोठ्या केसेस आपण बघितल्या असून आत्तापर्यंत राजकीय हत्या फक्त आत्तापर्यंत देशमुखांचीच झाली असं नाही, त्याचं मी समर्थन करत नाही, त्यांची सजा व्हायलाच पाहिजे, त्याचा तपास व्हायलाच पाहिजे. परंतु आपल्याकडचा आत्तापर्यंतचा इतिहास जर आपण बघितलं तर असं कोणत्याही याचा तपास शेवटपर्यंत गेलेला नाही असं मला सांगायचं आहे मित्रांनो. म्हणजे अनेक उदाहरणं आहे, अनेक घटना होऊन गेलेल्या आहे महाराष्ट्रातच नाही, ऑल भारतामध्ये अशा अनेक प्रकारच्या दुर्दैवी हत्या झालेल्या आहे आणि त्याचं राजकारणापायी त्या हत्येचा तपास लागलेला नाही. म्हणजे त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जास्त राजकारण न करता तपास यंत्रणा ज्या प्रकारे कार्य करतात, त्यात आपल्याकडचे जे काही पुरावे असेल, जे काही असेल, जास्त मीडिया ट्रायल न करता, मला सांगायचं काय की जास्त फक्त जो तो येऊन हे याच्यात कसं राजकारण आहे, याच्या हत्या कशी दाबल्या जाते किंवा हे कसं केलं जातं. आणि माझ्या मते तरी राजकीय लोकांनी किंवा आता विरोधी पक्ष त्याचा फायदा उचलणारच आहे, हे काय सांगायची गोष्ट नाही. परंतु त्या विरोधी पक्षांच्या म्हणण्यावर जास्त वाहवत न जाता तपास यंत्रणांना सहकार्य करणं, तपास यंत्रणा बरोबर तपास करता का नाही यावर लक्ष ठेवणं आणि काही चुकीचं होत असेल तर मग आवाज उठवणं हा त्याच्यावर पर्याय आहे. परंतु धस साहेबांनी ज्या प्रकारे डायरेक्ट 180 अंशात आपली भूमिका बदलली, आता त्यांनी भूमिका बदलली का नाही माहीत नाही, परंतु सध्या तरी त्यांच्या विरुद्ध सध्या वातावरण चालू आहे. त्या आकाच्या आकाला भेटल्यामुळं त्यांना सुद्धा काही जमालगोटा दिला का काय माहीत नाही मित्रांनो, किंवा वरच्या उच्च लेवलवरून हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न चालू आहे का हे पण माहीत नाही. कारण भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सध्या एकत्र सत्तेमध्ये आहे आणि त्यांचे उच्च पदस्थ नेते सगळे एकमेकांना सहकार्य करतात आणि असं आमदारकीच्या किंवा स्थानिक पातळीवर जर एकमेकांविरुद्ध शंका कुशंका घेत चालले तर त्याचं वातावरण, त्याचं जे काय समाजावर प्रभाव आहे तो वेगळा पडतो. म्हणून कदाचित उच्च लेवलच्या याच्या माध्यमातून त्यांची भेट घडवून आणली असेल, त्याला निमित्त मुंडे साहेबांचं डोळ्याचं ऑपरेशन असू शकतं. परंतु हे सगळं फोडण्याची किंवा ही भेट प्रसार माध्यमापुढे आणण्याची बावनकुळ्यांना काय आवश्यकता होती माहीत नाही मित्रांनो. कदाचित धस साहेब ज्या प्रकारे आक्रमकतेने हे करत होते सगळे, त्याला लगाम घालण्यासाठी मुद्दाम होऊन बावनकुळ्यांनी ती बातमी फोडली का काय अशी हे पण याला पण शंका आहे मित्रांनो. कारण राजकारणात काही पण होऊ शकतं, कोणत्याही स्तराला जाऊ शकतं. आपल्यापेक्षा वरचढ व्हायला लागला किंवा एखादा नेता आपल्याला जड व्हायला लागला तर त्याच्याबद्दल अशा शंकेची पाल प्रसारमाध्यमामध्ये पेरली जाते आणि त्याचा उलटा फायदा घेतला जातो. त्यामुळं धस साहेब सध्या विचित्र कात्रीत सापडलेले आहे. तिकडून जरांगे पाटील सुद्धा त्यांच्या विरुद्ध एल्गार पुकारण्यास तयार आहे. देशमुख कुटुंब ज्यांची हत्या झाली ते सुद्धा धस साहेबांच्या विरुद्ध आक्रमकतेने हे करतात. इकडं अंजली दमानिया, संजय राऊत, सुषमा अंधारे, काय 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 किती किती नेते धस साहेबांवर टीका करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आकाची भेट घेतल्यानंतर जे काही धक्के बसणार आहे, जे काही त्यांना शाब्दिक हिंसाचाराला जावं लागणार आहे, त्याला अपरिहार्यता आहे मित्रांनो. त्यामुळं टीका होणारच आहे. तुम्ही आत्तापर्यंत ज्या व्यक्तीच्या विरुद्ध सातत्याने, आग्रतेने, प्रमुखतेने किंवा प्रखरतेने टीका करत होते त्याच व्यक्तीची जर तुम्ही गुपचूप भेट घेतली किंवा हे केलं, कारण भेट होऊन पण बरेच दिवस झाले म्हणतात आणि त्याच्यानंतर ती उघड झाली, त्यामुळे शंका कुशंकाला वाव घेणं रास्त आहे मित्रांनो. कोणालाही शंका येऊ शकते. त्यामुळे त्या शंकेचं निरसन करणं हे धस साहेबांच्या हातात आहे आणि त्यांच्या विरुद्ध किंवा मराठा आता जरांगे पाटलांचं दुसरंच म्हणणं आहे, जरा त्यांना आता एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला जातो काय अशी शंका ते उपस्थित करतात. काहीतरी राजकारण निश्चित शिस्त आहे मित्रांनो, ते थोड्याच दिवसात त्याचा उहापोह होईल, बघूया काय होतंय ते. ह्या राजकारणापायी दुर्दैवी जे काय संतोष देशमुख आहे त्यांच्या हत्येचा विसर लोकांना पडू नये, त्यांची योग्य तपास व्हावा आणि जे काही दुश्मन आहे, हत्यारे आहे किंवा गुन्हेगार आहे त्यांना योग्य ती सजा मिळावी एवढीच अपेक्षा मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.